नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं हवामान अंदाज न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील 3 ते 4 दिवस जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता विजांच्या कडकडासही हवामान खात्याने हे वर्तवलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कोणकोणत्या भागांमध्ये पुढील 3 ते 4 दिवस पाऊस होणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 24 ऑक्टोबर, 25 ऑक्टोबर, 26 ऑक्टोबर तसेच 27 ऑक्टोबर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो हे मोठे पावसाचे असणार आहे. चक्रीवादळाचा देखील या ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला धोका या ठिकाणी पाहायला मिळतोय. पावसाचा येलो अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच कोकणपट्टीच्या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पुढील 2 ते 3 दिवस भाग बदलत या ठिकाणी पाऊस आपल्याला संपूर्ण कोकणपट्टीत व आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो कल्याण, डोंबिवली, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी या ठिकाणी रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी संपूर्णच भागांमध्ये शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जोरदार काही ठिकाणी पावसाचा आपल्याला येलो रेड अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी नाशिक असेल, मालेगाव असेल, इगतपुरी असेल या ठिकाणी, तसेच शेतकरी मित्रांनो धुळे, नंदुरबार ह्या भागांमध्ये देखील शेतकरी मित्रांनो जोरदार ठिकाणी या ठिकाणी मुसळधार विजांच्या कडकडासह पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पावसाचा येलो अलर्ट देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पावसाचा रेड आणि येलो अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. जोरदार विजांच्या कडकडासह पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुढे 3 ते 4 दिवस या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो भाग बदलत पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो मध्य महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर असेल, पुणे असेल, या ठिकाणी सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो, तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील इकडे सोलापूर असेल, सांगली या भागांच्या ते आसपासच्या परिसरामध्ये देखील शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे त्यामधील तालुके, गाव या सर्वांचा समावेश झालेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो पूर्व विदर्भाचा जर विचार केला तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पूर्व विदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो नागपूर असेल, चंद्रपूर असेल, नांदेड असेल, अकोला असेल, तसेच या ठिकाणी शेतकरी मित्रांनो अमरावती असेल, या भागांमध्ये देखील शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पुढील 3 ते 4 दिवस राज्यात या ठिकाणी पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. काही भागांमध्ये पावसाचा आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. कोकणपट्टी असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. तसेच विजांच्या कडकडाट जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.